वयात आलेली मुलं भावनिकदृष्ट्या खूपच त्रासलेली असतात. त्यांना कसं समजवायचं? मानवाच्या आयुष्यातील सर्वात गुंतागुंतीचा टप्पा म्हणजे किशोरावस्था. साधारणपणे 12 ते 19 वर्षाच्या दरम्यान होणारा हा कालखंड शारीरिक, मानसिक, भावनिक आणि सामाजिकदृष्ट्या अत्यंत बदलांनी भरलेला असतो. मानसशास्त्रीय संशोधन सांगते की या काळात मुलांमध्ये हार्मोनल बदल, मेंदूतील प्रीफ्रंटल कॉर्टेक्सचा अपूर्ण विकास, ओळख निर्माण करण्याची धडपड, स्वातंत्र्याची तीव्र इच्छा आणि सामाजिक दबाव या सर्व गोष्टी एकत्रितपणे भावनिक गोंधळ निर्माण करतात. त्यामुळे वयात आलेली मुलं अनेकदा स्वतःलाही समजत नाहीत आणि पालक, शिक्षक व समाजालाही त्यांचं वागणं आवडतं किंवा समजतं असं नसतं. वयात येताना होणारे भावनिक बदल. नंबर 1, हार्मोनल परिणाम. एस्ट्रोजन, टेस्टोस्टेरॉन यासारख्या हार्मोन्सच्या पातळीत अचानक वाढ झाल्यामुळे राग, आनंद, दुःख, चिंता यांसारख्या भावना अत्यंत तीव्रतेने अनुभवायला मिळतात. नंबर 2, ओळख संकट, आयडेंटिटी क्रायसिस. मानसशास्त्रज्ञ एरिक एरिक्सन यांच्या मते किशोरावस्था म्हणजे ओळख शोधण्याचा काळ. या टप्प्यात मी कोण आहे, लोकांना माझ्याबद्दल काय वाटतं या प्रश्नांनी मुलं बेचैन होतात. नंबर 3, स्वतंत्रतेची ओढ. मुलांना स्वतःचे निर्णय घ्यायचे असतात, पण समाज व कुटुंब त्यांच्या निर्णय क्षमतेवर प्रश्नचिन्ह उभं करतं. त्यामुळे विरोध, चिडचिड, बंडखोरी दिसून येते. नंबर 4, समवयस्करांचा प्रभाव. मित्रमंडळींचं मत हे पालकांपेक्षा जास्त महत्त्वाचं वाटू लागतं. जर मित्रांकडून स्वीकार मिळाला नाही तर कमीपणा, एकटेपणा व नैराश्य वाढतं. नंबर 5, मेंदूचा विकास. संशोधनानुसार या वयात प्रीफ्रंटल कॉर्टेक्स, जो तर्कशुद्ध विचार, संयम, निर्णय क्षमता सांभाळतो, तो पूर्ण विकसित झालेला नसतो. त्यामुळे भावनिक प्रतिक्रिया अधिक अस्थिर होतात. मुलं का त्रासलेली असतात? शारीरिक बदलांमुळे निर्माण होणारी अस्वस्थता, उंची, आवाज, शरीरातील बदल यामुळे आत्मसन्मान डळमळतो. शैक्षणिक व सामाजिक दडपण, गुण, करिअर, स्पर्धा, सामाजिक तुलना या गोष्टींनी ताण वाढतो. कौटुंबिक वातावरण. पालकांमधील भांडणं, अत्याधिक नियंत्रण किंवा दुर्लक्ष मुलांच्या भावनिक आरोग्यावर परिणाम करतात. प्रेम व आकर्षणाची गुंतागुंत. या वयात पहिलं प्रेम, आकर्षण, नकार यामुळे मानसिक गोंधळ निर्माण होतो. डिजिटल जगाचा परिणाम. सोशल मीडियावर तुलना, मान्यता मिळवण्याची धडपड, सायबर बुलिंग यामुळे मुलं अधिक चिंताग्रस्त होतात. मानसशास्त्रीय संशोधन काय सांगतं? नंबर 1, अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन APAच्या अभ्यासानुसार किशोरवयीन मुलांमध्ये भावनिक अस्थिरता ही सामान्य प्रक्रिया आहे, परंतु योग्य मार्गदर्शन न मिळाल्यास नैराश्य व आक्रमकता वाढू शकते. नंबर 2, भारतीय मानसशास्त्रीय संशोधन, निमान्स, बँगलोर हे दाखवते की संवादाचा अभाव आणि पालकांचा दबाव हे किशोरवयीन तणावाचे प्रमुख कारण आहे. नंबर 3, स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीच्या न्यूरोसायन्स अभ्यासानुसार किशोरवयीन मुलांचा मेंदू भावनिक उत्तेजनांना प्रचंड तीव्रतेने प्रतिसाद देतो, पण त्यांना तोलून धरण्याची क्षमता प्रौढांप्रमाणे नसते.
त्यांना कसं समजवायचं? नंबर 1, संवाद महत्त्वाचा. पालकांनी उपदेशकाची भूमिका न घेता मित्रासारखी भूमिका घ्यावी. त्यांच्या भावना ऐकून घ्याव्यात, मध्येच तोडू नये. तू असं का विचार करतोस ऐवजी मला समजून सांग तुला काय वाटतंय असे प्रश्न विचारावेत. नंबर 2, मान्यता देणं. मुलांच्या भावनांना हे काही खरं नाही असं म्हणून नाकारू नये. हो, तुला राग येणं स्वाभाविक आहे असं म्हणून त्यांच्या भावनांना मान्यता दिल्यास ते सुरक्षिततेचा अनुभव घेतात. नंबर 3, मर्यादा ठेवून स्वातंत्र्य. पूर्ण स्वातंत्र्य दिलं तर मुलं चुकीचे निर्णय घेऊ शकतात आणि पूर्ण बंदी घातली तर बंडखोरी वाढते. म्हणून मर्यादित स्वातंत्र्य ही किल्ली आहे. उदाहरणार्थ, मोबाईल वापरावर वेळेची अट ठेवणं, पण पूर्ण बंदी न घालणं. नंबर 4, आदर्श वागणूक दाखवणं. मुलं मोठ्यांचे अनुकरण करतात. त्यामुळे रागावर नियंत्रण, संवादाची शैली, तणाव हाताळण्याची पद्धत हे पालकांनी स्वतः दाखवून दिल्यास मुलं शिकतात. नंबर 5, भावनिक कौशल्य शिकवणं. इमोशनल इंटेलिजन्स वाढवण्यासाठी मुलांना त्यांच्या भावनांना नाव देणं शिकवावं. उदाहरणार्थ, मला चिडचिड होते कारण माझा मित्र माझं ऐकत नाही. श्वसन व्यायाम, डायरी लिहिणं, संगीत, कला, खेळ यांमधून भावनांना दिशा देता येते. नंबर 6, व्यावसायिक मदतीचा वापर. जर मुलं सतत उदास, एकटी, आत्महानीच्या विचारात दिसत असतील तर मानसोपचार तज्ज्ञ, समुपदेशक यांची मदत घ्यावी. संशोधन दाखवते की कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी CBT किशोरवयीन नैराश्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. पालकांनी कोणत्या चुका टाळाव्यात? सतत तुलना करणं, पहा शेजारचा मुलगा किती चांगला आहे. मुलांच्या भावनांची थट्टा करणं, अरे हे काही प्रेम नाही, हे फक्त मूर्खपणा आहे. जास्तीचं नियंत्रण व गुप्त हेरगिरी. स्वतःच्या अपूर्ण अपेक्षा मुलांवर लादणं. त्यांचे मित्र आवडीनिवडी नाकारून टाकणं. मुलांच्या दृष्टिकोनातून काय करता येईल? स्वतःच्या भावनांविषयी खुलेपणाने बोलणं. ताण आल्यावर निरोगी मार्ग निवडणं, खेळ, चित्रकला, संगीत ऐवजी धूम्रपान व्यसन टाळणं. जर्नलिंग म्हणजेच आपल्या भावना लिहून काढणं. विश्वासू व्यक्तीकडे पालक, शिक्षक, समुपदेशक यांची मदत मागणं. सोशल मीडियावरच्या परफेक्ट आयुष्याशी तुलना न करणं. किशोरावस्था ही भावनिकदृष्ट्या खडतर असली तरी तो व्यक्तिमत्व घडवणारा अत्यंत महत्त्वाचा काळ आहे. या वयातील मुलं त्रासलेली असतात कारण त्यांना स्वतःचं जग समजून घ्यायचं असतं, पण त्या प्रवासात त्यांना योग्य हातभार हवा असतो. पालक, शिक्षक व समाजाने जर संयम, संवाद, स्वीकार आणि प्रेम दाखवलं तर ही मुलं फक्त सावरत नाहीत, तर भविष्यात मानसिकदृष्ट्या अधिक सक्षम प्रौढ बनतात. मानसशास्त्रीय संशोधन आपल्याला स्पष्ट सांगतं की किशोरवयीन मुलांना बदलायचं नसतं, त्यांना समजून घ्यायचं असतं.
प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मुलांच्या करिअर समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.